And the Oscar goes to हे शब्द वेगळी स्फूर्ती देणारे आहेत. सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या ऑस्कर पुरस्काराकडे भारतीयांचं लक्ष लागलं होतं आणि अखेर संपूर्ण भारतासाठी अभिमानास्पद गोष्ट घडली आहे आणि तो सुवर्ण क्षण आला. SS Rajamouli यांच्या RRR या चित्रपटातील नाटू नाटू या गाण्याला सर्वोत्कृष्ट गाण्याचा ऑस्कर पुरस्कार मिळालाय आणि या गाण्याने ऑस्करच्या मंचावर इतिहास रचून भारताची मान उंचावली आहे. बेस्ट ओरिजिनल सॉन्ग या विभागात ऑस्कर पुरस्कार पटकावणारा हा पहिला भारतीय चित्रपट ठरलाय. एवढंच नाही तर या गाण्याने रिहाना आणि लेडी गागा यासारख्या कलाकारांनाही मागे टाकलंय. यावेळी ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात भारतीय कलाकारांचा डंका पाहायला मिळाला. दीपिका पदुकोण या पुरस्कार सोहळ्याला मंचावर प्रेझेंटरच्या रूपात दिसली. यावेळी तिने नाटू नाटू गाणं प्रेझेंट केलं. नाटू नाटू हे गाणं ऑस्करच्या मंचावर सादर झालं. यावेळी या गाण्याला उपस्थितांकडून स्टँडिंग ओवेशन मिळालं. तर नाटू नाटू या गाण्याला पुरस्कार घोषित झाल्यावर SS Rajamouli यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी संगीतकार MM किरवाणी आणि गीतकार चंद्रबोस यांनी मंचावर हजेरी लावली. त्यांचाही आनंद चेहऱ्यावर दिसत होता. यावेळी त्यांनी खास स्पीचही दिलं. पुरस्कार घोषित झाला तेव्हा लेडी गागासह इतर कलाकारांनी देखील स्टँडिंग ओवेशन दिलं. या पुरस्कार सोहळ्यासाठी RRR मधील मुख्य कलाकार रामचरण आणि ज्युनियर NTR आणि दिग्दर्शक SS Rajamouli यांनी हजेरी लावली होती. तर रामचरण यावेळी सहपत्नीक उपस्थित होता. RRRच्या संपूर्ण टीम आणि भारतीयांसाठी हा आनंदाचा क्षण कायम स्मरणात राहील. Letsupp Marathi, Mumbai.